एस एम सेवन न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोळाशे कोटीतून मतदारसंघाचा शाश्वत विकास, आमदार राजेश पाटील. श्रीपादवाडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ. आपले कार्यकर्तृत्व शून्य असताना काही समाजकंटक विनाकारण लोकांमध्ये विष पेरण्याचं काम करत आहेत. विरोधकांनी माझ्यावर बोलण्यापूर्वी आपली पात्रता ओळखावी. गेले अनेक पिढ्या आम्ही जनतेची सेवा करत आलो असून सर्वसामान्य माणसाला आमदार करण्याची किमया जनतेने केली आहे. मागील अनेक वर्ष आम्ही राजकारणातून समाजकार्य करत आहोत. सोळाशे कोटींचा विकास निधी आणून शाश्वत विकास सध्या केला आहे. अद्यापही काही विकास कामे शिल्लक आहेत, ती करण्याचा माझा मानस आहे. येत्या निवडणुकीच्या तोंडावर हंगामी आळंबी उठतात, तसेच काही चेहरे बोहल्यावर चढून राजकारणात प्रवेश करत आहेत. त्यांनी राजकारण करावं, पण विनाकारण एखाद्याची बदनामी केली तर त्याचे परिणाम जनता त्यांना दाखवून देईल. प्रथम आपण जनतेची सेवा करावी, समाजात काहीतरी काम करावं आणि नंतर दुसऱ्यावर बोलावं, असा इशारा आमदार राजेश पाटील यांनी दिला. श्रीपादवाडी येथील दत्त मंदिर परिसरात विकास कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच मनीषा देशपांडे होत्या. प्रादेशिक पर्यटन योजना दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत एक कोटी रुपयांच्या निधीच्या विकास कामांचा शुभारंभ श्रीपादवाडी मंदिर परिसरात करण्यात आला. यामध्ये सभामंडप, नदीघाट, मंदिर सुशोभीकरण, पेव्हिंग ब्लॉक रस्ता खडीकरणसाठी हा निधी असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. यावेळी श्रीपादवाडी इनाम कोळिंद्रे ग्रामपंचायतीचे सदस्य विलास गावडे, अक्षय सामंत, शिवाजी पाटील, शिवानंद हुंबरवाडी, अली मुल्ला, प्रवीण वाटंगी, अनिता यादव, पद्मा सावंत, अश्विनी सामंत, रुक्मिणी पाटोळे, सरस्वती पाटोळे, गीता किरमटे, शारदा किरमटे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश सावंत यांनी केले तर आभार संभाजी नाडगौडा यांनी मानले.